Audio Jungle. Audio Jungle.
अर्थ हा काव्यसंग्रह प्रकाशित करत आहोत.
ते ठेवा नंतर.
त्याचबरोबर ज्ञानेश्वरी पौळ, मी एक एकांत कवी.
एक एकाला बोलवा, एका एकाला घ्या. अवसर घ्या, अवसर घ्या.
सन्माननीय अवचर सर यांना मी विनंती करते की
या अवसर सर, या अवसर सर, या.
त्यांनी आपला सोनसळी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यासाठी व्यासपीठाकडे यायचंय.
आपल्या साईराजे पब्लिकेशनच केले ना प्रकाशन. या सर पुढे या सर, जरा आता जरा पुस्तक या पुढे या, थांबा इथं सर.
सन्माननीय अवचर सर.
त्यांचे एका वर्षात 4 पुस्तक आले आणि शेतकरी 10वी शिकलेत फक्त. आणि या पुस्तकाची निर्मिती दर्जेदार आपल्या संस्थेनेच केली आहे, साईराजे पब्लिकेशनच्या माध्यमातून. आणि कवींना अनुदान देऊन 6,000चं अनुदान देऊन दर्जेदार पुस्तक आपण प्रकाशित करतोय. आणि संस्थेने 365 दिवसामध्ये 365 पुस्तकं प्रकाशित करण्याचा संकल्प केलेला आहे.
सन्माननीय नरेंद्र पोद्दार सर यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या शब्दभाव या काव्यसंग्रहाचं प्रकाशन शब्दभाव या चारोळी संग्रहाचं प्रकाशन करण्यासाठी व्यासपीठावर यायचंय. सन्माननीय व्यासपीठ आपल्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यासाठी तयार आहात.
गोंदियावरून आलं, गोंदिया महाराष्ट्राचं शेवटचं टोक, गोंदियावरनं सुद्धा माणसं या ठिकाणी, अख्खा महाराष्ट्र आलाय, लक्षात घ्या इथं.
गोंदियावरून आलेले
या सर, पुस्तक तुमच्या हातात धरा. सर आम्ही पकडतो. या सर. प्राचार्य होते कॉलेजला, नुकतंच रिटायर झालेत आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला सुद्धा शुभेच्छा, कारण त्यांचा वाढदिवस आहे आत्ता, तर त्या सुद्धा त्या निमित्ताने पुस्तक प्रकाशन होतंय. सिल्वर जुबली ना, बरोबर ना सर? क्या बात आहे, म्हणजे लग्नाचा सुद्धा सिल्वर जुबली आहे. योग कसा आला बघा.
सन्माननीय दत्तात्रय गायकवाड सर यांना विनंती आहे की त्यांनी आपला वारी पंढरीची या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यासाठी व्यासपीठावर यायचंय.
सगळ्या वारकऱ्यांचं केलं का? कोणाला कसं वेळ जातो प्रोसेसमध्ये, वेळ जातो. समोर बघा. वारी पंढरीची पुस्तकांची निर्मिती करताना आम्हाला काय काय मजा आली का हो सर? आणि खूप चांगले पुस्तक झाले अभिनव असं. सरांची यापूर्वी 9-10 पुस्तकं आहे, पण वारीवर आतापर्यंत कोणाचं पुस्तक नाही, सरांचं वारीवर आहे. आणि जेवढ्या काही मानाच्या पालख्या आहेत त्या सर्व संस्थांच्या याच्यामध्ये शुभेच्छा आहेत. हे विशेष या पुस्तकात. अभिनंदन सर.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत पंढरीचा पांडुरंग. त्याचबरोबर आता ज्ञानेश्वरी पौळ, मी एक एकांत कवी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन होत आहे. कवयित्री आहेत कुमारी ज्ञानेश्वरी पौळ.
हे बाळा, कॉलेजची विद्यार्थिनी पण
जोरदार टाळ्यांनी तिच्या काव्यसंग्रहासाठी आपण शुभेच्छा देऊयात.
सुरुवात लवकर केली म्हणजे अजून तिची बरीच पुस्तके येणार आहेत, तुम्हाला वाट पाहायला मिळणार आहे. अभिनंदन ज्ञानेश्वरी तुझं.
यानंतर दिव्याश्री सावंत यांचा अर्थ या हा काव्यसंग्रह प्रकाशित होत आहे. दिव्याश्री सावंत यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचे.
त्या थोड्या आजारी असल्यामुळे आज येऊ शकल्या नाही, माझ्या सहकारी कॉलेजच्या आणि ECC बोर्डमध्ये त्या सेवेला आहेत. अभिनंदन.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.